Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, टाइम्स ऑफ नगरमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज निवडणुका लागलेल्या आहेत आणि निवडणुकीमध्ये आपण अनेक लोकांशी भेटीगाठी घेतलेल्या आहेत, खास बातचीत केलेली आहे. परंतु एक नेतृत्व हे आपल्या मुलाखतींमधून राहून गेलं होतं आणि ते नेतृत्व म्हणजे किरण काळे. किरण काळे यांच्या संदर्भामध्ये नव्याने सांगण्याची गरज नाही. आक्रमक चेहरा, शरण न येणारा चेहरा आणि स्टेजवर उभा राहून बेताल वक्तव्य करणारा चेहरा असा एक आरोप त्यांच्यावर लागत असतो. कालही त्यांनी सभेमध्ये अनेक गोष्टींचा उलगडा केलेला आहे आणि त्या उलगड्यासह शहराच्या विकासासाठी त्यांचं धोरण काय, फक्त राजकारण करणार आहे की सामाजिक कारणामध्ये त्यांचं योगदान असणार आहे, या गोष्टी आपण सगळ्या किरण काळे यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाचा मुद्दा, Nagar महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होत आहेत त्याच्यामध्ये अनेक लोक हे बिनविरोध निवडून आलेत. त्या बिनविरोधकांना किरण काळे यांचा विरोध असतो, ते आपण तेही जाणून घेणार आहोत. नक्कीच किरण भाऊ, आपलं टाइम्स ऑफ नगरमध्ये हार्दिक स्वागत.
जय महाराष्ट्र.
मी थेट मुद्द्यावर येतो. काल भाषण केलं, पुन्हा बेकबे करताय, पुन्हा तेच डायलॉग, पुन्हा त्याच लोकांवर टीका का करताय?
तीच लोक तिथं समोर येतात ना वारंवार, तेच प्रश्न आहेत. म्हणजे आता तुम्हाला 3-3 टर्म त्या ठिकाणी लोकांनी संधी दिली आहे. तुम्हाला एकदा नाही तर त्याहीपेक्षा जास्त वेळा महापौरपद दिलं आहे. आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत, म्हणजे महानगरपालिका, आता प्रशासक पण तो त्यांच्याच उंजळीनं पाणी पिणार आहे. हां, शहराची आमदारकी तुमच्या हातात आहे, राज्यात सरकार तुमच्या विचारांचं आहे, केंद्रातलं सरकारसुद्धा तुमच्या विचारांचं आहे आणि प्रश्न तरी तेच आहेत. त्यामुळे परत तेच तेच प्रश्न जे आहेत ते त्या ठिकाणी किरण काळे आणि शिवसेना जी आहे ते त्या ठिकाणी विचारत राहणार.
शिवसेना तुम्ही म्हणताय, परंतु कुठंतरी शिवसेनेला तुम्ही न्याय मिळवून देत नाही आहेत, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देत नाही, असा एक आरोप होतो.
काय कोण आरोप काय करतं याच्याकडे मी लक्ष देत नाही. तुम्ही आता पहा, महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जे आम्ही 21 उमेदवारांना मशालीच्या चिन्हावरती उभं केले, ते सगळे उमेदवार हे जुने शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आलं का लक्षात?
म्हणजे तळागाळातल्या लोकांना यावेळेस उमेदवारी दिली आपण असं म्हणायचं आहे.
पहा ना तुम्ही, जे मागची 2-2 टर्म त्या ठिकाणी उमेदवारीसाठी प्रतीक्षेत होते, रांगेत होते, त्या प्रत्येक सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकाला त्या ठिकाणी उमेदवारी द्यायचं काम आम्ही पक्षाच्या माध्यमातून केलं आहे. त्याच्यामुळे कुणीतरी बाहेरून त्या ठिकाणी जर अशा पद्धतीचे आरोप करत असेल तर ते शिवसेना त्याला किंमत देत नाही.
राजकीय गणित तुम्ही स्वतः चाखलेलं आहे, तुम्ही पुढे येत आहे. कालचा जर काळ पाहिला तर किरण काळे हा व्यक्ती एक शहरापुरता मर्यादित होता. आज किरण काळे नावाचा व्यक्ती हा महाराष्ट्रामध्ये गाजतोय, महाराष्ट्रामध्ये काम करतो आणि स्वतःचं राजकीय वलय एक तयार करण्याचा प्रयत्न करतोय. शहराच्यासाठी काय आपलं प्लॅनिंग आहे? स्वतःसाठी प्लॅनिंग करता, शहराच्या विकासासाठी काय प्लॅनिंग असणार आहे?
मी उच्च शिक्षण घेतलं पुण्यात, मुंबईत, दिल्लीमध्ये. मला जर ठरवलं असतं तर त्या ठिकाणी सेट होता आलं असतं, नगरला याची गरज नव्हती. पण आमच्यातलं नगरबद्दलचं जे प्रेम आहे ना, ते आम्हाला स्वस्थ बसू देत नाही. आलं का लक्षात? हां, त्यामुळे मी या शहरात परत जे आलो ते माझं वैयक्तिक कुठलं स्वप्न घेऊन नाही आलो. या शहराला विकासाच्या बाबतीमध्ये पुढं कसं घेऊन जाता येईल हे माझं स्वप्न आहे. आणि या सगळ्यासाठी तुम्हाला मी सांगतो, मी पुण्यातला अनुभव घेतला, माझं MBAचं शिक्षण पुण्यात झालं, मी दिल्लीतसुद्धा त्या ठिकाणी होतो, मुंबईतसुद्धा माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. खंत वाटते, म्हणजे आपण त्या बाजूला छत्रपती संभाजीनगर आहे, या बाजूला नाशिक आहे, पुणे पण ह्या बाजूला आहे. हे तीन जे जिल्हे आपल्या आजूबाजूचे पाहिले, आठवा तुम्ही लहानपणी ज्याला मी या शहरामध्ये जायचो घरच्यांबरोबर किंवा काही समारंभांच्या निमित्तानं कुटुंबाबरोबर, तर तेव्हाचं जे काही मला नाशिक, संभाजीनगर आणि पुणे दिसायचं, आज तुम्ही पुण्यात गेला तर पुणे हे तिन्ही शहरं खूप पूर्ण बदलून गेली आहेत, पूर्ण. पण जी लोकं अनेक वर्षांपूर्वी हे शहर सोडून गेले, कुणी 15 वर्षानंतर 20 वर्षानंतर जर या शहरामध्ये परत आलं तर तो सांगतो की इथली वीटसुद्धा या जागेवरून त्या जागेवर आम्हाला गेल्याचं दिसत नाही, सगळं आहे तसंच आहे, फक्त एक उड्डाणपूल त्या ठिकाणी उभा राहिला आहे. आणि तो उड्डाणपूल जो उभा राहिला त्याचं श्रेय जे आहे तर हे श्रेय जी लोकं घेऊ पाहत आहेत ते त्यांचं नाही आहे. ते श्रेय यापूर्वी भारतीय जनता पार्टीचे जे खासदार होते, दिवंगत खासदार
कोण श्रेय घेऊ पाहतंय?
दिलीप गांधी साहेबांचं आणि हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचं श्रेय, हे लक्षात घ्या. आणि आता जे लोक त्या ठिकाणी फोटो सेशन करतात, वल्गना करतात त्या ठिकाणी, तर त्यांनी श्रेय घ्यायचंच असेल ना तर फक्त उड्डाणपुलाचंच घेऊ नये, तर या शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीचं सुद्धा श्रेय घ्यावा. आज आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी पाण्यासाठी रात्री अपरात्री उठावं लागतं, आलं का लक्षात? हां, त्याचासुद्धा जो त्रास होतो त्याचं श्रेय त्या ठिकाणी त्यांनी घ्यावं. आज शहराच्या तुम्ही या ठिकाणी बोलेगाव असेल, इकडे निर्मलनगर सावडीचा भाग असेल, तिकडे केडगावचं ते टोक असेल, जर इकडून तिकडे कुठं जायचं असेल तर तुम्हाला साधी सिटी बस मिळू शकत नाही. हां, तुम्ही ती एक पब्लिक ट्रान्सपोर्टची यंत्रणा उभी करू शकत नाहीत. याचं श्रेय तुम्ही त्या ठिकाणी घेतलं पाहिजे.
काल शहराच्यासाठी एक जाहीरनामा आपण प्रकट केला, त्यामध्ये काय उपाययोजना आहेत आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी किरण काळे असतील, खासदार निलेश लंके असतील, ही जी तुमची महाविकास आघाडी आहे हे कशा पद्धतीने काम करणार आहे? शहरामध्ये काय मूलभूत गरजा असल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
तो जाहीरनामा नव्हता, तो निश्चयनामा आहे.
बरं का. आणि आम्ही एक निश्चय केला आहे की या शहराला प्रगतीच्या मार्गावरती घेऊन जाण्यासाठी वेगवेगळ्या योजना ज्या आहेत ते त्या ठिकाणी आम्हाला राबवायच्या आहेत. यामध्ये काल एक अत्यंत महत्त्वाची घोषणा त्या ठिकाणी आम्ही निश्चयनामा प्रकाशित करताना त्या ठिकाणी केलं की आज घरपट्टी, पाणीपट्टी, अरे लोकांना तुम्ही 1-1 लाख रुपयांची बिलं त्या ठिकाणी देताय. हां, म्हणजे एक कुठेतरी खाजगी ठेकेदार संस्था नेमली, त्यानं जाऊन त्या ठिकाणी मोजमाप केलं. अरे आमच्या व्यापाऱ्यांची दुकानं त्या ठिकाणी तुम्ही जी काही मोजली, लोकांची घरं सर्वसामान्य माणसांची मोजली, काय कुठलं मीटर लावलं माहिती नाही, कुठली फुटपट्टी लावली माहिती नाही. म्हणजे ज्याला पूर्वी त्या ठिकाणी समजा एक 3-3.5 हजाराची घरपट्टी पाणीपट्टी येत असेल त्याला तुम्ही एकदम 70 हजाराची त्या ठिकाणी पावती पाठवता. हां, अरे एवढी लूट कशासाठी?
कशा पद्धतीने याला रोखणार आपण?
आम्ही काल घोषणा केली आहे, मतदारांनी आमच्या हातामध्ये त्या ठिकाणी सत्तेच्या चाव्या द्याव्यात, महापौर त्या ठिकाणी आमचा बसण्याची संधी आम्हाला द्यावी. आम्ही त्या ठिकाणी ज्या माता भगिनींच्या नावावरती या शहरामध्ये प्रॉपर्टी आहेत त्यांना त्या ठिकाणी 50% सूट जी आहे ती त्या ठिकाणी टॅक्सेसमध्ये देऊ, असं आम्ही काल त्या ठिकाणी जाहीर केलं आहे. या शहरामधल्या नागरिकांना आज तुम्ही पहा, एक आम्ही काल त्या ठिकाणी घोषणा केली की आम्ही प्रत्येक नगरकराला त्या ठिकाणी आरोग्य विम्याचं कवच जे ते त्या ठिकाणी देऊ. आज साधा सर्दी खोकला झाला किंवा किरकोळ काही तुम्हाला त्या ठिकाणी आरोग्याची समस्या उद्भवली तर तुम्हाला त्या ठिकाणी 1000-2000 रुपयांचा खर्च करावा लागतो. या शहरामध्ये महानगरपालिकेची आरोग्य यंत्रणा जी आहे ती कुठे आहे? हां, एक जुनं एक त्या ठिकाणी हॉस्पिटल होतं बाळासाहेब देशपांडेंच्या नावाने. काही लोक अजूनही स्वतःला शहराचा नाही तर प्रभागाचा आमदार समजतात. त्यांनी ते उचललं आणि एका शहराच्या कोपऱ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी उभं केलं. त्याचं कामही ते अजून पूर्ण करून त्या ठिकाणी देऊ शकले नाहीत. तिथं लोकांना अजूनही सुविधा मिळत नाहीत. जर कोरोना काळामध्ये त्या ठिकाणी ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल महापालिकेच्या मालकीचं उभं राहिलेलं असतं तर मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो की अनेक लोकांचे जीव त्या काळात वाचू शकले असते. दुर्दैवाने त्या ठिकाणी तसं घडलं नाही. आम्ही काल त्या ठिकाणी एक संकल्पना अशी मांडली आमच्या निश्चयनाम्यामध्ये की आम्ही प्रत्येक परिसरासाठी त्या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी एक तुम्ही फक्त 2 रुपयाचा केस पेपर काढायचा, मोहल्ला क्लिनिक जे त्या ठिकाणी आम्ही सुरू करण्याची संकल्पना त्या ठिकाणी मांडलेली आहे.
एक तुम्हाला 2 मिनटं थांबवतो. एक व्हिडिओ आपण पाहतो सोशल मीडियावर आणि त्यावेळेला तो ट्रोल झाला होता एका पार्टीला, त्याचं नाव मी घेत नाही, तुमच्या लक्षात येईल ते. भक्त का चष्मा असा तो चष्मा होता आणि तो चष्मा घातला आपण की खड्डे जे आहेत तो रोड दिसायचा, झोपडपट्टी असली की तिथं चांगल्या चांगल्या सिटी दिसायच्या. असा भक्तचा चष्मा तुम्ही दाखवताय लोकांना की खरं हे करणार आहे तुम्ही?
लोकांनी सत्ता द्यावी, आम्ही ते करून दाखवू. तर ते आम्ही करून दाखवलं नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला आमची गचांडी किंवा आमचं कान जो आहे तो केव्हाही धरता येईल. पण समोर जी लोकं त्या ठिकाणी आमच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी तुमच्याकडे अजेंडा घेऊन येत आहेत, त्या लोकांचा कान धरण्याची तुम्हाला संधी आहे का हे तुम्ही आम्हाला सांगा. हां, म्हणजे त्या ठिकाणी उमेदवार आमचे जे अरे ते त्यांचा प्रोफाईल तुम्ही चेक करा ना. हां, अत्यंत सामान्य घरातले आहेत, ते काही धनदांडगे नाहीत. एका बाजूला यांचे उमेदवार तुम्ही चेक करा, महायुतीतल्या सत्तेतल्या लोकांचे, कुणावरती त्या ठिकाणी हाफ मर्डरचे गुन्हे आहेत, कुणी मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊन आलेलं आहे, कुणावर त्या ठिकाणी लोकांच्या प्रॉपर्ट्यामध्ये बेकायदेशीर प्रवेश करून ताबेमारी करण्याचे त्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. ही अशी लोकं तुमचे उमेदवार आहेत काय? हां,
तुमच्यावर देखील गुन्हा दाखल आहे.
होय ना, आहे ना, माझ्यावर गुन्हा दाखल आहे ना, माझ्यावर गुन्हा दाखल आहे ना.
काल तुम्ही त्याच्यावर भाष्य केलं.
हां,
काय होतं ते? किरण काळेंना कसं संघर्ष करावा लागला? काल तुमचं भाषण आम्ही पाहिलं, मंचावरून तुम्ही बोलत होतात. कशा पद्धतीचा तो गुन्हा होता आणि कसा होता तो गुन्हा? काय त्याच्यामध्ये तथ्य आहे?
या शहरामधल्या रस्त्यांच्या कामामध्ये जो कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार या सत्तेतल्या लोकांनी केला त्याच्यावरती चौकशीची मागणी राज्याच्या मुख्यमंत्री देवाभाऊंकडे त्या ठिकाणी आम्ही केली. हां, ही काही माझ्या घरची लढाई नव्हती किंवा नाही आहे. लोकांच्यासाठी त्या ठिकाणी मांडत असताना मागणी केली आणि या शहरातल्या तथाकथित कार्यसम्राटांवरती काही आरोप जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही ठेवले, तर त्यांचा पोटशूळ उठला ना, ते बिथरले. हां, दोनच दिवसांमध्ये त्या ठिकाणी रात्री माझ्या घरी 1:30 वाजता मी माझ्या कुटुंबासमेत असताना ज्याला माझं गेट वाजलं, खिडकीतनं पाहिलं तर काही गणवेशातले पोलीस त्या ठिकाणी दिसले. थोडंसं म्हणाले की अरे नेमकं रात्री इतक्या उशिरा पोलीस का?
त्यांना पाहून भीती वाटली?
कशाची भीती?
अचानक पोलीस आपल्या घरी आलेत, काय घडलं असेल? काय अचानक हे लोक आलेत रात्री 1:30 वाजता? काय सिच्युएशन तुमची त्यावेळेला होती? कुटुंबाची काय सिच्युएशन होती?
की माझा काय 2 नंबरचा धंदा नाही बरं का, मी काय कधी आयुष्यात चुकीची कामं कधी केलेली नाहीत. त्या पोलिसांची भीती वाटणं जे आहे त्याचा काय संबंध नाही. पण एक गोष्ट नक्कीच आहे की ज्याला फॅमिली घरामध्ये आपल्याबरोबर असते, मुलं त्यावेळेला असतात आणि अचानक पोलीस येतात. बरं, ज्याला दार उघडलं तर त्यावेळेला 2-3 दिसणारे पोलीस अचानक तिथं 30-35 पोलीस झाले. म्हणजे पुढून पोलीस, मागून पोलीस, घराच्या मागे पोलीस, दारामध्ये काहीच नव्हतं. पण जसं मी दार उघडलं तसं त्या ठिकाणी एक मोठा पिंजरा येऊन त्या ठिकाणी लागला. 2 पोलिसांच्या गाड्या त्या ठिकाणी आल्या.
एवढी यंत्रणा.
एवढी मोठी मुवमेंट. मी त्यांना प्रश्न विचारला ना की अरे नेमकं काय असं घडलं काय की एवढी मोठी यंत्रणा तुम्ही त्या ठिकाणी घेऊन आलायत.
तर त्यांनी कुठलंच उत्तर मला दिलं नाही. शेवटी मी त्यांना ऑप्शन्स दिले, म्हटलं मला सांगा की कुठं शहरात मर्डर झाला आहे का? हां, तर त्यांच्या चेहऱ्यावरती त्या ठिकाणी एकदम शांतता होती, स्तब्ध होते अत्यंत.
स्तब्ध होते.
मग मी त्यांना पुढे विचारलं, काय घडलं ते तर सांगा मला. मला त्यांनी काही एक सांगितलं नाही. घरामध्ये निश्चितपणे अशा गोष्टींचा जो काही तणाव आहे तो निर्माण होत असतो. शेवटी आम्हीसुद्धा माणसं आहोत, आम्हाला एक कुटुंब त्या ठिकाणी आहे. पण अशा पद्धतीनं या सरकारला, या शहरातल्या लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी आम्ही प्रश्न विचारला, भ्रष्टाचार तुम्ही केला आहे त्याची चौकशी करा म्हणून मागणी केली, तर तुम्ही गरीब पोलीस पाठवता, एखाद्या माऊलीला भगिनीला पुढे करता की जिला मी उभ्या आयुष्यात कधीच भेटलो नाही, आणि सांगता की 3 वेळेला त्या ठिकाणी तिच्यावर तुम्ही बलात्कार केला. अरे बलात्कार हा एक शब्द त्या ठिकाणी तुम्ही सांगता.
तुम्ही स्वतः सांगताय की मी तिला भेटलो नाही, हे तुम्ही खोटंही बोलू शकत असताल, तुम्ही मनाने बोलत असताल.
या सरकारची जी पोलीस यंत्रणा आहे त्यांनी या संदर्भातला तपास त्या ठिकाणी केला. तपास करत असताना त्या ठिकाणी मेहरबान न्यायालयानं त्या आयोंना, DYSP जे आहेत वरिष्ठ अधिकारी, त्यांना त्या ठिकाणी आदेश केला की तुम्ही जे काही फिर्यादींनी फिर्यादीमध्ये नमूद केलं आहे की किरण काळे आणि फिर्यादी महिलेचा फोनवरती अनेक वर्षांपासून वारंवार संपर्क होत होता आणि मग ही पुढे घटना घडत होती. ज्याला CDR, माझा SDR call record सगळे चेक केले त्या भगिनीबरोबरच्या संपर्काच्या संदर्भातले, मेहरबान न्यायालयासमोर DYSPंनी त्या ठिकाणी लेखी अहवाल त्या ठिकाणी दिला आहे की अशा प्रकारची कुठल्याही संपर्काची घटना जी आहे ती किरण काळे आणि संबंधित महिला भगिनीच्या बाबतीमध्ये कधीच घडलेली नाही आहे.
पोलिसांनी असं सांगितलं,
हे पोलिसांनी सांगितलं ना, आणि म्हणून तर माझा जामीन जो आहे तो त्या ठिकाणी मेहरबान न्यायालयाने केला आणि जामिनाच्या ऑर्डरमध्ये म्हटलं आहे, it seems that it is a counter blast of allegations made by Kiran Kale about corruption done by Ahmednagar Ahilyanagar municipal corporation.
म्हटलं असं निकालात.
असं माझ्या बेल ऑर्डरमध्ये असं म्हटलं.
आणि किती दिवस आपला संघर्ष राहिला?
पोलीस कस्टडीमधले ते 3 दिवस आणि त्यानंतरचे नाशिक सेंट्रल जेलमधले 31 दिवस मी, माझं कुटुंब, माझे सहकारी आम्ही कधीच विसरू शकत नाही.
तुम्ही भावनिक होता. आपण मुद्द्यावर येऊयात, विकासाच्या मुद्द्यावर येऊयात. गुन्ह्याचा विषय तुम्ही काढला म्हणून आपण त्यावर बोललो होतो. आपण कशा पद्धतीची उपाययोजना आखणार आहात? जर तुमच्याकडे सत्ता आली तर कशा पद्धतीने नगरला तुम्ही विकासात्मक करणार आहात?
महानगरपालिकेमध्ये आम्हाला त्या ठिकाणी दिसतंय की जो काही लोकांच्या टॅक्सेसमधून पैसा जमा होतो, राज्य आणि केंद्र सरकारचा जो काही निधी त्या ठिकाणी आपल्या वाट्याला येतो, यामध्ये प्रचंड प्रमाणावरती प्रत्येक योजनेमध्ये भ्रष्टाचार केला जातो. मग रस्त्यांची कामं असोत किंवा अमृतची पाण्याची योजना आहे फेज 2ची, 100 कोटींपेक्षा जास्त रक्कम त्याच्यावरती आत्तापर्यंत खर्च झाली.
मुळा डॅमच्या धरणामध्ये त्या ठिकाणी या शहराला दररोज पाणीपुरवठा होऊ शकेल एवढं पाणी असूनसुद्धा आजही पाण्यासाठी एक एक दोन दोन तीन तीन चार चार दिवस लोकांना शहरामध्ये वाट पाहावी लागते. त्या कामामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जिथे एवढ्या डायमीटरचा पाईप टाकायचा आहे तिथं एवढा डायमीटरचा पाईप टाकला आहे. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी नळ जोडणीच्यासाठी 5-5 हजार रुपये ज्यांनी त्या ठिकाणी खाजगीमध्ये पैसे लोकांकडनं घेतलेत.
Nagar शहर बदलतंय असे फ्लेक्स आपण पाहतो की तुमच्या मनातलं Nagar साकारतंय आणि Nagar शहर बदलतंय असे फ्लेक्सेस आहेत. विकास होतोय, आपण पाहतोय की रस्ते होत आहेत शहरामध्ये, त्या रस्त्यांचा देखील किरण काळेंना अडचण आहे.
रस्त्यांची अडचण किरण काळेपेक्षा या शहरातल्या लोकांना त्या ठिकाणी होती आहे.
तुम्ही टीका केली की हत्तीसारखे रस्ते होत आहेत, काय तुम्ही ते मध्यंतरी पोस्ट व्हायरल केली होती.
तुम्ही विधानसभेच्या आधी ते 150 कोटींचा गवगाव करून त्या ठिकाणी रस्त्यांची कामं सुरू केली. प्रत्यक्षामध्ये किती रस्ते तुम्ही पूर्ण केले? हां, काही 2-4 रस्त्यांचा अपवाद सोडला तर बाकीच्या रस्त्यांचं काय? हां, बाकी ठिकाणी लोकं राहत नाहीत काय? आजही बघा तुम्ही अनेक भागामध्ये जा, त्या ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की आमचा अजेंडा या ठिकाणी असा आहे की जोपर्यंत महानगरपालिकेच्या प्रशासनाला त्या ठिकाणी राजकीय वरदहस्तातून लागलेली भ्रष्टाचाराची जी काही कीड आहे ती कीड त्या ठिकाणी संपत नाही, ती रोखली जात नाही, तोपर्यंत या शहरात कामं होऊ शकत नाहीत. म्हणून झिरो करप्शन, शून्य भ्रष्टाचार हा मुद्दा घेऊन त्या ठिकाणी आम्ही लढतोय. महापालिकेमध्ये आमचा महापौर त्या ठिकाणी बसवा, आम्हाला संधी द्या असं मी मतदारांना आवाहन करेल. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छ पारदर्शक प्रशासन त्या ठिकाणी देऊन या शहराचा विकास जो आहे तो कसा असतो ते करून त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवू.
किरण काळे मतदारांकडे जात आहेत, उमेदवारांना घेऊन प्रचार फेऱ्या करतायत, काय अनुभव तुम्हाला येतोय, कशा पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय?
लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे बरं का. आम्ही जातो तर लोक त्या ठिकाणी तुम्ही बघा, आमचे उमेदवार कुणी इंजिनियर आहे, कुणी त्या ठिकाणी डॉक्टर आहे, कुणी फार्मसिस्ट आहे, कुणी त्या ठिकाणी मॅनेजमेंटचा पासआउट त्या ठिकाणी आहे. सगळे सुशिक्षित लोक आहेत आणि हे सगळे चेहरे प्रस्थापित नसून सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. म्हणजे एक तर आमचा उमेदवार असा आहे की जो विस्त्रीचं काम त्या ठिकाणी त्याचं छोटंसं त्या ठिकाणी तो व्यवसाय करतो.
तुम्हाला उमेदवार मिळत नाही म्हणून तुम्ही असे लोक उमेदवार दिले?
कोण मला उमेदवार मिळत नाही? आम्ही उमेदवार देत ना सगळ्या ठिकाणी. हां, जर एवढंच त्यांना वाटत होतं तर का त्या ठिकाणी 5 जागा बिनविरोध करायसाठी यांनी आटापिटा केला? हां, का बॅगाच्या बॅगा घेऊन त्या ठिकाणी आमच्या उमेदवारांची दारं वाजवली? का त्यांना प्रलोभनं दिली? हां, कुणाला 1 कोटीची ऑफर, कुणाला 1.5 कोटीची ऑफर, कुणाला 70 लाखांची ऑफर का तुम्ही त्या ठिकाणी घेऊन आलात? तुम्ही निवडणुकीला सामोरं जायला त्या ठिकाणी का घाबरलात? हां, जर तुम्ही निवडणूक त्या ठिकाणी पास नाही, त्यांना त्यांचा इरादा असा होता की 68च्या 68 जागा त्यांना बिनविरोध करायच्या होत्या, पण आमचे मतदार जे आहेत ते निर्भीड आहेत.
कोणाचा इरादा होता असं?
या शहरातल्या कमळाबाईचा आणि ज्यांनी हातात घड्याळ बांधलं आहे त्या लोकांचा, हां, दहशत, गुंडगिरी, दादागिरी, प्रशासनाचा गैरवापर, अगदी पोलीस प्रशासनाचे खाजगी अंगरक्षक आहेत पोलीस त्या ठिकाणी काही नेत्यांचे, ते त्या ठिकाणी बंदूक फिरवत आहेत. हां, स्वतः SPनी त्या ठिकाणी त्यांच्या निलंबनाची कारवाई केली ना. याचा अर्थ आम्ही जो काही आरोप केला तो आरोप नव्हता, ती वस्तुस्थिती होती. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये आमच्याकडे उमेदवार चांगले आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, स्वाभिमानी आहेत आणि ते त्या ठिकाणी प्रामाणिकपणे लढत आहेत.
किती जागा तुमच्या निवडून येतील असं वाटतं?
आम्हाला त्या ठिकाणी या शहरामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी जो महापौर पदाचा आकडा पाहिजे तो आकडा त्या ठिकाणी मतदारांनी द्यावा आणि ते देतील असा आम्हाला विश्वास आहे.
किरण काळे हे नक्कीच चर्चेमध्ये असतात आणि वारंवार आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या किरण काळेंचे चालू असतात. किरण काळेंनी कुठंतरी शरण आलं पाहिजे, किरण काळेंनी कुठंतरी आपण पाहतो अनेक ठिकाणी अलायन्स होतं. आता भाजप MIMचं अलायन्स झालं, दोन्ही वेगवेगळ्या विचारांची लोकं आहेत, दोन्ही वेगवेगळ्या विचारांच्या पक्ष आहेत. Nagar शहराच्या विकासासाठी तुम्हाला असं वाटत नाही की आपण अलायन्स केलं पाहिजे, युतीमध्ये आलं पाहिजे किंवा जे तुमच्या विचारांचे लोक आहेत त्यांच्या सोबतीने काम करायला पाहिजे?
या देशाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानाच्या विचाराचे जे लोक आहेत त्यांच्यावर आमचा निश्चितपणे त्या ठिकाणी अलायन्स आहे. पण जी लोकं त्या ठिकाणी जर आता आपण पाहतो की तिथं अकोटमधली परिस्थिती, भारतीय जनता पार्टीने MIMवर अलायन्स केला. हां,
MIM आरोप लागतो MIM पक्षावर की ते भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, याला कसं पाहता?
या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची तर बी टीम आहेच आहे, पण त्याआधी ते या शहरामध्ये घड्याळाची बी टीम आहे, ते लक्षात घ्या. आज शहरामध्ये तथाकथित बेगडी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणून त्या ठिकाणी जो काही MIMचा पतंग त्या ठिकाणी मांज्याला ढील देऊन त्या ठिकाणी जो उडवत आहेत या शहराचे आमदार जे आहेत ते, तर त्यांनी ही बी टीम जी ही या शहरात लॉन्च केलेली आहे. पण लोक सुज्ञ आहेत.
कोण आहे ती बी टीम?
ही MIMची बी टीम जे काही त्या ठिकाणी काम करते.
कोणत्या ठिकाणी?
हे या शहरामध्ये मुकुंदनगरमध्ये त्या ठिकाणी त्यांनी 4 उमेदवार उभे केलेत. 10 नंबरचा प्रभाग जो आहे शहराच्या मध्यवर्ती भागातला, तिथे सुद्धा त्यांनी 2 उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेत. हे कशासाठी केलेत? म्हणजे या लोकांना त्याचा फायदा आज या ठिकाणी शहरामध्ये हैदराबादच्या एका नेत्याची सभा होणार आहे. आज बघा कुणी तिथे येईल, परत ते कुणीतरी कोणाला चिकनी चमेली म्हणाल, हां, कुणी त्याला खुराट बुक्कड म्हणाल. या अशा गोष्टींमध्ये कुणालाही या शहरातल्या मतदारांना इंटरेस्ट नाही. विकासाच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी निवडणूक ही झाली पाहिजे आणि त्यासाठी आमचा आग्रह त्या ठिकाणी आहे.
MIMचे जे लोक आहेत, माजी खासदार असतील, आत्ताचे खासदार असतील, ते असं म्हणतात की मुकुंदनगरची सत्ता आमच्याकडे द्या, आम्ही विकास करू.
मुकुंदनगरची सत्ता त्यांना देणं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि घड्याळाच्या हातात देणं हे समानार्थी शब्द आहेत. भारतीय जनता पार्टी, घड्याळ आणि MIM हे एका माळेचे, एका विचारांचे देश विघातक जी काही प्रवृत्ती आहे त्याच्यातले एका माळेतले सगळे मणी आहेत. त्यामुळे त्यांच्या हाती सत्ता देऊन त्या ठिकाणी विकास होईल असं जर कोणी म्हणत असेल तर याच्यातलं सत्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी जर विकास व्हायचा असेल कुठलाही भेदभाव न करता तर त्या ठिकाणी महाविकास आघाडी आणि उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे आमचा जो पक्ष आहे उद्धव साहेबांच्या नावानं, त्याशिवाय दुसरा कुठला पर्याय या ठिकाणी नाही आहे.
एकंदरीत आपण पाहतो की ज्यावेळेस माणूस सार्वजनिक जीवन जगत असतो त्यावेळेस त्याला कुटुंब असलं तर तो कुटुंबासोबत राहतो, कुटुंब नसलं तो अनाथ होतो. किरण काळे राजकीय अनाथ आहेत. अनिल भैया आज तुमच्यासोबत नाही आहे, एकटे लढताय.
ही गोष्ट नक्कीच खरी आहे की आज आम्हाला पावलोपावली अनिल भैयांची उणीव जी आहे ती भासती आहे बरं का, शिवसेना म्हणून. पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट आम्हाला खाली लोकांशी बोलताना भेटताना त्या ठिकाणी लक्षात येते आहे की ही फक्त शिवसेनेला नाही तर सबंध अहिल्यानगर शहराला अनिल भैया नसण्याची उणीव जी आहे ती त्या ठिकाणी भासती आहे. मग ज्या लोकांना आज त्या ठिकाणी सत्ता त्या ठिकाणी मिळाली आहे, हां, ती कशी मिळवली, इलेक्शन कमिशन आज कुणाच्या ताटाखालचं मांजर त्या ठिकाणी झालं आहे आणि हे जे काही सगळे घोटाळे देशात सुरू आहेत, लोकशाही त्या ठिकाणी पायदळी तुडवली जाते आहे, हां, आयोग कशाने काम करतोय. ठीक आहे, तुम्ही सत्ता मिळवलीत पण तुम्ही त्या ठिकाणी सत्तेवर असूनसुद्धा लोक आज अनिल भैयांचं नाव काढतात. आम्ही अनिल भैयांचा जो संघर्ष होता तो संघर्ष आजही त्या ठिकाणी पुढे नेण्याचं काम या शहरामध्ये करू. ज्या प्रवृत्तींना अनिल भाईंनी उभी हयातभर विरोध केला आज त्या सगळ्या प्रवृत्तींना घेऊन या शहरातली जी काही गद्दार सेना आहे ती राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी एकत्र बसलेली आहे, लक्षात घ्या. त्या ठिकाणी त्यांची महायुती आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये काही लोकांवरती त्या ठिकाणी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याची वेळ जर आली तर त्यांना त्याला काय जो बोध व्हायचा तो बोध त्या ठिकाणी होईल. पण आम्ही अनिल भैयांनी आम्हाला दिलेला संघर्षाचा जो वारसा आहे आणि या शहरातला गोरगरीब जनतेची सेवा करण्याचा जो वारसा आहे तो वारसा आम्ही कदापि सोडणार नाही. आम्ही अनिल भैयांच्या विचारांशी कदापिही गद्दारी करणार नाही. उद्धव साहेबांची जी मूळ शिवसेना आहे, अनिल भैयांची जी मूळ शिवसेना आहे, ओरिजिनल शिवसेना आहे, ती शिवसेना आम्ही कोणीही त्या ठिकाणी सोडणार नाही.
शिंदेगट म्हणता आम्ही ओरिजिनल शिवसेना आहे.
उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की मातोश्रीचा धनुष्यबाण जो आहे तो दिल्लीमध्ये जे काही रंगाबिल्लाची जोडी त्या ठिकाणी बसलेली आहे त्यांच्या आशीर्वादानं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुणी पळवून नेला. आजही सुप्रीम कोर्टामध्ये चिन्हाच्या संदर्भातला आणि पक्षाच्या नावाच्या संदर्भातला जो काही खटला आहे तो त्या ठिकाणी सुरू आहे. पण आज न्यायपालिकासुद्धा त्या ठिकाणी जी काही काम करते त्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक प्रश्न या देशातली आणि महाराष्ट्रातली जी जनता आहे ती त्या ठिकाणी विचारते आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर त्या ठिकाणी त्यांना न्याय द्यावासा वाटला आणि मेरिटवरती न्याय द्यायची वेळ आली तर तुम्हाला अत्यंत खात्रीने सांगतो की शिवसेनेचा जो धनुष्यबाण आहे तो धनुष्यबाण पुन्हा त्या ठिकाणी त्यांना मातोश्रीलाच द्यावा लागेल, तो आमचाच आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत होते किरण काळे आणि किरण काळेंवर अनेक आरोप लागतात, त्या आरोपावर आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. आणि किरण काळे कुठंतरी अनिल भैयांचं नाव जर आलं तर भावनिक होतात, खोटा गुन्हा दाखल झाला त्या पद्धतीने भावनिक होतात, परंतु ह्या गोष्टीमधनं बोध घेऊन मी समाजासाठी लढतोय आणि शहराला मी सुसज्ज करणार, माझ्याकडे सरकार द्या, माझ्याकडे सत्ता द्या, असं किरण काळे आवाहन करतायत. नक्कीच पुढच्या भागामध्ये किरण काळे यांची भूमिका आपण जाणून घेऊयात. त्यासाठी पाहत राहा Times of Nagar.